सर्वांना सस्नेह जय जिजाऊ, रामकृष्ण हरी. मी ज्योतिताई जाधव, राहणार सिंदखेड राजा. मागील दोन दिवसापासून आपण पाहतोय की करुणा मुंढे यांच्या बाबतीत ज्या चर्चा आपण सोशल सोशल मीडियावर बघतोय त्यामध्ये खरोखरच करुणा मुंढे यांना न्याय मिळालाय का, किंवा अशा पद्धतीने जर कौटु कौटुंबिक हिंसाचार होत असेल तर त्याला न्याय मागता येतो का, या सगळ्या गोष्टींवर आपण आज थोडक्यात चर्चा करूयात. आपण बघितलं की त्यांना कोर्टाने म्हणजे त्यामध्ये दोषी ठरवलेला आहे धनंजय मुंडे यांना आणि त्यांच्या बाजूनी सध्या तरी निकाल लागलेला आहे आणि त्यांना पोटगी वगैरे द्यावी अशा पद्धतीचं कोर्टाने सुचवलेलं आहे. पण protection against the domestic violence for women नावाचा जो कायदा आहे तो दोन हजार पाचमध्ये करण्यात आला होता. त्यानंतर तो दोन हजार सहामध्ये लागूही झाला. त्यात कौटुंबिक छळ ज्याला आपण म्हणतो, कौटुंबिक हिंसाचार, मग तो शारीरिक असेल किंवा मानसिक असेल, त्यात महिला स्वतः न्याय मागू शकतात किंवा तक्रार करू शकतात. पण आपण बघतो की बऱ्याच वेळा महिला समोर येतच नाहीत किंवा महिला न्याय मागत नाहीत, महिला त्या बाबतीत तक्रार सुद्धा करत नाहीत कुठे. एखाद्या वेळी त्यांचा छळ होत असेल, शारीरिक असेल, मानसिक असेल. जसं आपण मध्ये पाहिलं पहा, एक थप्पड नावाची मूव्ही आली होती, एक पिक्चर आला होता हिंदी, आणि तो जो नवरा आहे तिचा, तो तिला एक चापट मारतो आणि तो पिक्चर पूर्ण त्या पिक्चरचं नावच थप्पड आहे की त्या भोवती फिरतो की तू मला चापट मारलीस, हा म्हणजे माझा स्वामी स्वाभिमान दुखावला गेला किंवा सेल्फ इस्टीम काय असतो आणि थप्पड का सहन करावी महिलांनी वगैरे वगैरे. पण ते त्या पिक्चर पुरतंच मर्यादित आहे. जे सामान्य परिस्थिती आहे त्यात हे असं घडताना आपल्याला दिसत नाही. आणि याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे करुणा मुंढे आहेत. त्यांनी हिंसाचाराविरुद्ध, कौटुंबिक हिंसाचाराविरुद्ध त्यांनी त्या ठिकाणी कायदा केला, कायद्याच्या ठिकाणी दाद मागितली. पण असं असताना सुद्धा आजही आपण पाहतो की त्यांना न्याय पूर्णपणे मिळालेला नाही किंवा त्या तो जो कालखंड आहे त्यामध्ये त्यांना इतकं सफर व्हावं लागलेलं आहे, किती त्यांचा छळ करण्यात आलेला आहे ती केस टाकल्यानंतर, ह्या सगळ्या गोष्टी त्यांनी त्या दिवशी सांगितल्यात. आपण पाहिलं टी व्हीवर त्यांचा इंटरव्ह्यू होता पूर्ण. तर मग हे सामान्य महिलांच्याही बाबतीत, आता त्या तर शेवटी एका मंत्र्याची बायको आहेत, मग असं असताना सामान्य महिलांचे काय हाल होत असतील याची आपण कल्पना करू शकतो. सामान्य महिला का बरं त्या ठिकाणी तुम्ही पहा, कौटुंबिक हिंसाचारातही दोन प्रकार आहेत, शारीरिक हिंसाचार आणि मानसिक. मानसिक तुम्हाला कोणी टामणे टोमणे देत असेल, तुमच्याकडे तुमच्या आईवडिलांकडे हुंड्याची वगैरे मागणी करत असेल, यातही ही गोष्ट त्यामध्ये येते. पण आपल्या महिला कुठेही न्याय मागताना दिसत नाहीत किंवा बाहेर पडत नाहीत. याला कारणच ते आहेत की इथली सामाजिक परिस्थिती. जेव्हा आपण एखाद्या महिला जर अशा पद्धतीने कोर्टात जात असेल, न्याय मागत असेल, तर समाज तिला वेगळ्या नजरेने पाहतो की हिने हिच्या नवऱ्याच्या विरुद्ध कंप्लेंट केलेली आहे किंवा हिने हिच्या नवऱ्याने हिला सोडलेलं आहे आणि त्या त्यातून त्या महिलांना जावं लागतं. दुसरी गोष्ट अशी आहे की आपली न्यायदानाची जी प्रक्रिया आहे ती इतकी संथ चालते की पंचवीस पंचवीस वर्ष झाले मी बघते काही महिलांचे केसेस आहेत तर त्यांना अजूनही केस चालूच आहे. म्हणजे त्या महिलांना शेवटी त्या त्यामध्ये एवढं सफर होतात, एवढा काळ निघून जातो, कारण ती प्रक्रियाच इतकी संथ चालते आणि शेवटी न्याय मिळेल की नाही याचीही गॅरंटी नसते. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे अशी आहे की हा जो मी आत्ता तुम्हाला कायदा सांगितला आहे की तो डोमेस्टिक व्हायलन्ससाठीचा आहे. असे अनेक कायदे महिलांसंबंधीचे आहेत. हुंडाबंदीचा कायदा आहे, हिंसाचारासंबंधीचे कायदे आहेत, गर्भपातासंबंधीचा कायदा आहे, सगळे कायदे आहेत. पण तरीसुद्धा असं असताना जितक्या कायदे आहेत तितकेच त्यामध्ये पळवाटा आहेत. जेवढे कायदे आहेत तेवढ्या पळवाटा आहेत, त्यामुळे न्याय मिळेल की नाही याची गॅरंटीच नसते. त्यामुळे शेवटी करुणा मुंढे ह्या तर एका मंत्र्याची बायको आहेत, त्यांना जर न्याय मिळत नसेल तर सांगा सामान्य महिलांचं काय होत असेल. आणि म्हणूनच की काय सामान्य महिला अजूनही हा जो कौटुंबिक हिंसाचार आहे त्या निमूटपणे सहन करतात, त्या कुठेही दाद मागायला जात नाहीत किंवा कुठेही कंप्लेंट करत नाहीत, हे त्यामागचं सत्य आहे. धन्यवाद.